वर्षाचे पदार्पण आपले भारत वर्षाचे पदार्पण आज शेकडो वर्षाने रामराज्य झाले आहेत ह्या रामराज्याचे जे आपले महत्वाचे आधारस्तंभ आहेत ते आहेत म्हणजे आपल्या सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपली विचारसरणी जी आपली रामाची आहे जी आपली हिंदुत्वाची आहे त्याच्यासाठी एकदा जय राम, राम। या विचारसरणीला पुढे नेण्यासाठी आपल्यासाठी आपल्याकडे खूपच खूपच म्हणजे सगळ्यांना सक्रिय असतील असे आपल्या भारताचे राष्ट्राचे राज्याचे नेतृत्व आहे श्री नरेंद्रजी मोदी आपल्या राज्याचे नेतृत्व आहे श्री देवेंद्रजी फडणवीस चंद्रशेखरजी बावनकुळे गिरीशजी महाजन आणि ह्या सगळ्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाने त्यांच्या खाली काम करणारे आहेत आपले सगळे कार्यकर्णी आणि आपले सगळे कार्यकर्ते तर हे आपले जे आधारसंघ आहेत एक रामराज्याचे या सगळ्यांमध्ये मला सामील होण्याला आज एक प्रसंग आला आहे हा मी एक रामाचा आशीर्वादच समजते आणि ह्या आशीर्वादाच्या मार्फत माझ्याकडनं खूप चांगले कामं घडावे ही मी अपेक्षा ठेवते आणि ह्याचे मी पूर्ण प्रयत्न करेल मी एक महिला असल्यामुळे आज